ओम गण गणपते नमो नमः. श्री गणपतीची कहाणी. श्री गणेश देवा, तुमची कहाणी ऐका. निर्मळमळे उदकांची तळे, बेलवृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मणी वसावा. हा वसा कधी घ्यायचा? श्रावणाच्या चौथी घ्यावा आणि माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायलीचे पीठ कांडावे, त्याचे अठरा लाडू करून त्यातील सहा देवाला, सहा ब्राह्मणाला द्यावेत आणि उरलेल्या सहा लाडवांचे आपल्या कुटुंबासह भोजन करावे. अल्पदान महापुण्य अशा ह्या गणेशाचे मनात ध्यान करावे, त्यास मनात पाहावे. त्यामुळे आपण चिंतलेल्या गोष्टी लाभतात, मनोकामना पूर्ण होते, सर्व कार्ये निर्विघ्नपणे पार पडतात. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण.